तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुणबी नोंदी ऑनलाईन पद्धतीने कशा पाहायच्या त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला माहित असेल जे काही कुणबी नोंद पाहण्याची प्रक्रिया आहे ती आता दोन फेब्रुवारीपर्यंत वाढविण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुमची कुणबी नोंद कशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही पाहू शकता, चेक करू शकता, त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यामधील संपूर्ण जिल्ह्यांची जे काही कुणबी नोंद आहे ती संपूर्ण माहिती तुम्ही अगदी ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. तर ती कशा प्रकारे, चला तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती पाहूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. ऑनलाईन पद्धतीने कुणबी ऑनलाईन पद्धतीने कुणबी नोंद शोधण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये तुम्ही ज्या पण जिल्ह्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला ते यायचं आहे. फॉर एक्झाम्पल मी आता छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिशियल वेबसाईटवर मी इथे आलेलो आहे. तर इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता website Aurangabad D dot G O V dot in अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची वेबसाईट तुम्हाला इथे दाखवली जाईल. जर तुम्ही पुणेमधून असाल तर फक्त तुम्हाला ते पुणे एंटर करायचे आहे. पुणे एंटर केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पुणेची ऑफिशियल वेबसाईट इथे दिसून जाईल तुम्हाला, कलेक्टर पुणे. तर ही तुम्हाला वेबसाईट ओपन करायची आहे. तुम्ही ज्या पण जिल्ह्यामधून बिलॉंग करता राहता त्या जिल्ह्याच्या कलेक्टरच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे काही वेळेस तुम्हाला होम पेजवरच कुणबी मराठा दस्त नोंदणी अशा प्रकारे ऑप्शन हा दाखवला जाईल. यावर जर क्लिक केलं तर एक नवीन पेज इथे ओपन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता कुणबी मराठा नोंदी असलेले दस्तावेज. तर छत्रपती संभाजीनगरमधले जे जे काही संपूर्ण तालुके आहेत त्या तालुक्याबद्दलची संपूर्ण मराठा नोंदणी, कुणबी मराठा नोंदणी, कुणबी मराठा नोंदणी एकूण किती भेटल्या, कशा प्रकारे आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्हाला गंगापूरमधली हवी असेल तर गंगापूरवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव इथे भेटून जातील. आता तुमचं नाव जर यामध्ये असेल तर इथे तुम्हाला ती कुणबी नोंद डाउनलोड करण्यासाठी फॉर एक्झाम्पल हे तुमचं नाव आहे तर हे डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथे फक्त डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर सिम्पली फक्त तुम्हाला डॉक्युमेंट डाउनलोड यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता जे काही तुमचा कुणबी प्रमाणपत्र असेल, कुणबी नोंद असेल ती अशा प्रकारे डाउनलोड झालेली तुम्हाला इथे दिसून जाईल. यामध्ये तुम्हाला तुमचं नाव वगैरे चेक करायचं आहे. आता हे जे काही संपूर्ण नोंद आहे ही खूप जुनी असल्यामुळे तुम्हाला इथे स्पष्ट दिसणार नाही, तरी पण जर तुम्हाला दिसत असेल तर चांगलंच असेल. इथे तुम्ही पाहू शकता कुणबी अशा प्रकारे संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. आता हा जो काय आहे हा खासरा आहे. तर आता हे कोणत्या डॉक्युमेंटवर तुमचं कुणबी नाव दाखवत आहे, नोंद दाखवत आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता प्रकार त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. नमुना क्रमांक एक हक्क नोंद पत्रक हे असणार आहे, पक्का बुक आहे, करार खत आहे, नंतर जबानी आहे, मराठवाडा पुरालेख आहे. तर अशा प्रकारचे विविध अभिलेख इथे दिलेले आहेत. खरेदी खत नोंदणी केलेले रजिस्टर आहे, तसेच खासरा वगैरे असेल, अशा प्रकारे विविध नोंदीमध्ये कुणबी नोंदी आलेली आहे. तर त्याचबद्दलची संपूर्ण लिस्ट इथे अपलोड केलेली आहे. तुम्ही जर आता छत्रपती संभाजीनगरमधून बिलॉंग करत असाल तर या लिंकवर येऊन तुम्ही तुमची संपूर्ण माहिती चेक करू शकता. यासाठी अजून एक महत्त्वाचा पर्याय म्हणजे मी तुम्हाला सोपा करून दिलाय. आपल्या महाराष्ट्र राज्यामधील जे काही संपूर्ण जिल्हे आहे त्याबद्दलचे ऑफिशियल एक संपूर्ण पी डी एफ बनवलेले आहे. या पी डी एफमध्ये संपूर्ण जिल्ह्यांची कुणबी नोंदची पी डी एफ इथे दिलेली आहे. यावर क्लिक करून आता तुम्ही ज्या पण जिल्ह्यामधून बिलॉंग करत असाल, पुणे, पालघर, बीड, भंडारा, हिंगोली, ज्या पण जिल्ह्यामधून बिलॉंग करत असाल त्या लिंकवर सिम्पली तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल रायगडमधून तुम्ही जर असाल तर रायगड या लिंकवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड दाखवल्यानंतर गो टू साईट यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. गो टू साईट यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला कुणबी मराठा दस्तावेज ऑफिशियल वेबसाईटवर रिडायरेक्ट केलं जाईल. इथे आल्यानंतर आता रायगडमधील जे काही संपूर्ण तालुके असतील त्याची संपूर्ण लिस्ट दाखवली जाईल. आता तुम्ही ज्या पण तालुक्यामधून बिलॉंग करता त्या तालुक्यानुसार तुम्हाला इथे तुमची जी काही कुणबी नोंद आहे ती डाउनलोड इथे करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जर तुम्ही अलिबागमधून असाल तर अलिबागवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे कुणबी नोंद ओपन झालेली दिसून जाईल. यामधून तुम्ही तुमची कुणबी नोंदची ऑफिशियल पी डी एफ इथे डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो अगदी घरी बसून तुम्ही मराठा कुणबी जी काही डॉक्युमेंट आहे ती अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने चेक करून तुमच्या मोबाईलमध्ये पण सेव्ह करू शकता. तर याचं काम कशामुळे पडणार आहे तर मित्रांनो तुम्हाला जे काही कुणबी प्रमाणपत्र आहे ते काढण्यासाठी या डॉक्युमेंटची आवश्यकता भासते. तर त्यासाठी हे पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून तुमचं जे काही कुणबी प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला तुमच्या जवळच्या आपल्या सरकार सेवा केंद्रामध्ये काढायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने सर्टिफिकेट काढणे सुरू झालेले आहे. भरपूर व्यक्तींनी त्यांचे स्वतःचे कुणबी प्रमाणपत्र काढलेले आहेत. लवकरात लवकर तुम्हाला पण तुमचं हे डॉक्युमेंट घेऊन तुमचं स्वतःचं कुणबी प्रमाणपत्र हे काढायचं आहे. कुणबी प्रमाणपत्र काढत असताना जर तुम्हाला कुठे काही अडचण येत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक मराठी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.